हाय, स्वागत आहे तुमचं Bappa Tuitions मध्ये. आज ना आपण ट्रायंगल शेप समजून घेऊ. ट्रायंगल शेपची गंमत माहिती आहे का तुम्हाला? त्याला ना ३ बाजू असतात, म्हणजे 3. हे बघा, 1, 2 आणि 3. आणि 3 टोकं पण असतात बरं, 1, 2 आणि 3. ट्रायंगल शेप खूप टोकदार असतो बरं. आणि ट्रायंगल शेप म्हणजेच त्रिकोण. तुम्ही कुठे कुठे बघितलाय बरं हा त्रिकोण? एकदा त्रिकोण घराच्या बाहेर पडला तर घराचं कौल पण त्रिकोणी दिसलं. डोंगर पहा कसा दिसतो, त्रिकोणी. झेंडा पण कसा त्रिकोणी आहे. आईस्क्रीम कोन पण त्रिकोणी. दिवाळीचा पाऊस तो पण त्रिकोणी. क्रिसमस पार्टीला गेला तर क्रिसमस ट्री पण त्रिकोणी. पार्टी कॅप त्रिकोणी. त्याचा पराठा त्रिकोणी. त्याचं सँडविच त्रिकोणी. त्याचा समोसा त्रिकोणी. त्याचा नॅचोज त्रिकोणी. त्याचा पिझ्झा त्रिकोणी. त्याचा केक पण त्रिकोणी. त्रिकोण म्हणजेच इंग्लिशमध्ये म्हणतात ट्रायंगल. काय म्हणतात? ट्रायंगल. बोला तुम्ही पण माझ्या बरोबर, ट्रायंगल, ट्रायंगल. वा, शाबाश. आता तुम्हाला तुमचा दादा ट्रायंगल काढून दाखवेन बरं.
दाखवणार आहे. तर त्या शेपचं नाव आहे ट्रायंगल. तर ट्रायंगलला साइड्स असतात फक्त 3. तर मी काढून दाखवतो ट्रायंगल शेप. हा फर्स्ट शेप मध्ये ट्री पण बनवू शकतो. तो ट्री आणि त्याचे मध्य असेल ट्रायंगल्स.
आता हे बघ, मी ट्री काढून दाखवलं, तर तुम्ही पण ट्राय करा.
काय मग तुम्ही पण काढून बघितलं का ट्रायंगल? मज्जा येते ना ड्रॉइंग करायला? चला आता तुम्हाला एक चॅलेंज देतो. घरात अजून कुठे कुठे दिसतो बरं हा ट्रायंगल? शोधा पाहू. आपण पुन्हा भेटू. बाय.
ये जुई.